पंतप्रधान नरेंद्र मोदी सरकारने आयुष्यमान भारत ही वैद्यकीय क्षेत्रातील योजना सुरू केली असून त्यालाच आभा असे म्हटले जाते. या अंतर्गत एक डिजिटल कार्ड तयार केले जाईल, ज्यात कार्डधारकाची संपूर्ण आजारांची माहिती असेल, जेणेकरून कुणालाही जुन्या फाईल जपून ठेवण्याची गरज भासणार नाही. भारत सरकार व राज्य शासनाच्या संयुक्त विद्यमाने आभाचे कॅम्प शहरात व ग्रामीण भागात सुरू आहेत. असाच एक कॅम्प शिरूर तालुक्यातील तळेगाव ढमढेरे येथील काही तरुणांनी भरवला होता. ही योजना व कॅम्पबाबत या तरुणांकडून अधिक माहिती जाणून घेतली आहे आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूयात.
काय सांगाल, आता आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत आपण कॅम्प भरवलाय, तर लोकांना काय माहिती द्याल?
देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या संकल्पनेतून आयुष्यमान भारत कार्ड अ, चा या ठिकाणी कॅम्पचं आयोजन केलेलं आहे. याचं मुख्य कारण म्हणजे ऑनलाईन डिजिटल इंडियाच्या माध्यमातून प्रत्येक व्यक्तीच्या केसापासून तर नखापर्यंतची पूर्ण अ, ज्या शारीरिक अ, ह्याची जी माहिती पूर्ण आयुष्य मा- ह्याच्या त्या आरोग्याची, ते आयुष्यमान भारत या कार्डमध्ये डिजिटल स्वरूपामध्ये एक एकत्रित करून संपूर्ण देशामध्ये तुम्ही कुठेही कोणत्याही हॉस्पिटल जरी मध्ये ॲडमिट झाला तर त्याची हिस्ट्री जी आहे आपल्या आरोग्याची, ती त्या कार्डमध्ये संकलित करण्याचं त्या ठिकाणी आहे. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी प्रत्येक व्यक्तीला पाच लाख रुपयापर्यंतचा मोफत उपचार ही देखील संकल्पना काही दिवसातच त्या ठिकाणी सुरू होणार आहे. या ठिकाणी याचा प्रचार आणि प्रसार व्हावा म्हणून आम्ही जागोजागी त्या ठिकाणी कॅम्प घेत आहोत. गेली चार दिवसापासून हा कॅम्पचं आयोजन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे आणि त्या कॅम्पच्या माध्यमातून जवळपास तीन हजारपेक्षा जास्त नागरिकांनी त्या ठिकाणी भाग घेऊन आपले नोंदणी केलेली आहे. आज आम्ही प्रत्येक तळेगाव ढमढेरे पंचक्रोशीतील प्रत्येक वाडी वस्तीवरती ह्या प्रकारच्या कॅम्पचं आयोजन केलेलं आहे. आमचे सर्व पदाधिकारी त्याचप्रमाणे कार्यकर्ते याच्यामध्ये मोठ्या प्रमाणे हिरिरीने त्या ठिकाणी भाग घेऊन लोकांच्यापर्यंत जाऊन लोकांच्या उपयोगाची ही माहिती लोकांपर्यंत पोहोचून त्यांना या ठिकाणी या कॅम्पमध्ये सहभागी होऊन आपलं कार्ड काढण्यासंदर्भात मार्गदर्शन करत आहे.
नमस्कार, मी नवनाथ विलास भुजबळ, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा प्रदेश सदस्य. खऱ्या अर्थाने देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या संकल्पनेतून महाराष्ट्र राज्याचे कार्यक्षम मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अर्थानं गावागावामध्ये हा जो आभा कार्डचा कॅम्प घेतला त्यामध्ये भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेनेचे कार्यकर्ते असेल, यांनी खऱ्या अर्थानं ज्या भारतीय जनता पार्टीच्या शिवसेनेचा ज्या समाज कल्याण उपयोगी जी योजना असेल ह्या योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम या सर्व कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. त्या कार्यकर्त्याचं मी भारतीय जनता पार्टी शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि यापुढं राज्य सरकारच्या, केंद्र सरकारच्या ज्या योजना असेल त्या योजना शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचं काम आमच्या या सर्व कार्यकर्त्याच्या माध्यमातून आम्ही तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम करणार आहे. हा जो कॅम्प घेतला त्या सर्व कार्यकर्त्यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार आज या ठिकाणी आम्ही आयुष्यमान भारत या कॅम्पचं आयोजन केलेलं आहे. मागील चार दिवसापासून हा कॅम्प आम्ही गावामध्ये आयोजित करत आहोत. तसेच प्रत्येक वाड्या वस्त्यांमध्ये हा कॅम्प आम्ही आयोजित केलेला आहे. आयुष्यमान भारत कार्ड जे आहे याच्यामध्ये एखाद्या रुग्णाची संपूर्ण माहिती डॉक्टरला एका क्लिकवरती समजू शकते. ज्याप्रमाणे पॅन कार्डमध्ये तुमच्या आर्थिक इतिहास नोंदवला जातो, त्याचप्रमाणे आभा कार्डामध्ये तुमचा आरोग्याचा इतिहास नोंदवला जाणार आहे आणि तो तुम्हाला भविष्यात फायद्यात राहणार आहे. वयवर्ष एकपासून ते जोपर्यंत आपण हयात आहात तोपर्यंत आपण हे कार्ड काढू शकता. याला कोणताही कालावधी नाही, जोपर्यंत आपण आहात तोपर्यंत हे कार्ड काढू शकता.
या कार्डद्वारे कोणत्या कोणत्या अ, इला अ, याच्यावरती इलाज होणार आहेत?
कार्डवरती पाच लाखापर्यंत जे मोठमोठे आजार आहेत त्याच्यावरती इलाज केला जाणार आहेत. शासनाने बरेचसे हॉस्पिटल याच्यामध्ये लिंक केलेले आहेत आणि अजूनही काही हॉस्पिटल लिंक करायचे काम चालू आहे. जसं
आता समजा शिरूर तालुक्यामधले जे आभा कार्ड आहेत हे इथंच ऑपरेशन होणार, त्यांचे इलाज की पुण्यात मुंबईसारख्या ठिकाणी होणार?
नाही, जे जे हॉस्पिटल लिंक आहे देशामध्ये त्या ठिकाणी जाऊन त्या इलाजाचा ते फायदा घेऊ शकतात.
आणि ह्या कार्डची व्हॅलिडिटी वगैरे काय आहे का असं काय?
याच्यामध्ये अजून कोणतीही मुदत नाही, व्हॅलिडिटी नाही. तुम्ही जोपर्यंत आहात तोपर्यंत हे कार्ड तुमच्या फायद्यात चालू राहणार आहे. आणि या असं जे आयोजन केलं याच्यामध्ये आम्हाला विशेष असं सहकार्य केलं ते आमच्या अरुणोदय पतसंस्थेचे मार्गदर्शक कैलास शेठ नरके असतील, त्याचप्रमाणे शिवसेना शहर प्रमुख शंकर शेठ भुजबळ असतील, या ठिकाणी मनोज शेठ भूमकर असतील, अमोल शेठ भुजबळ असतील आणि प्रीतम शेठ पिंगळे असतील, यांनी आम्हाला असं मोलाचं सहकार्य केलं आणि हा कॅम्प यशस्वी करण्यामध्ये अमूल्य असं योगदान त्यांनी दिलं, त्याबद्दल त्यांचेही मी आभार व्यक्त करतो.
नमस्कार, मी मोहिनी ज्ञानेश्वर पिंगळे, अ, माजी तळेगाव स स सरपंच. अ, ही जी अ, योजना आणलेली आहे ही जी योजना आणलेली आहे ती खूप चांगली आहे आणि गोरगरिबांना ज्यांना खर्च करण्याची ऐपत नाही न त्यांनाही या योजनेचा लाभ होऊ शकतो. या योजनेचं नाव आहे आयुष्यमान भारत अ, योजना. ही सर्वांनी त्या गोष्टीचा लाभ घ्यावा आणि त- चांगल्या प्रकारे य- येथील लोक प्रतिसाद देत आहेत. ह्या योजनेचा सर्वांनी लाभ घ्यावा.
ताई नमस्ते, तुमचं नाव काय?
संध्या वराडे.
बरं, काय वाटतंय या आयुष्यमान भारत योजनेबद्दल?
चांगली योजना आहे, सगळ्यांना मदत होईल म्हणून सरकारने चांगली योजना काढलेली आहे. सगळ्यांनी त्याचा लाभ घ्यावा आणि सगळ्यांचं चांगलं व्हावं.
आज तुम्ही इथं आभा कार्ड काढायला आले तर तुम्हाला काय वाटतंय आता ह्या स्कीमबद्दल?
हो. हा स्कीम म्हणजे चांगली वाटते ना.
हां, काय होईल याच्यातनं फायदा?
ह्याच्यातून म्हणजे असं दवाखान्याचा याचा त्याचा असा फायदा होईल ना.